5 दिवसांपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पंढरीतील मराठा तरुण गणेश जाधव यांनीही पंढरपूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. गणेश जाधव यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस असून जर सरकारने सगळे सोयरे कायद्याच्या मागणीवर तातडीने कार्यवाही केली नाही तर याचे गंभीर परिणाम शासनाला भोगावे लागतील असा इशारा यावेळी बोलताना गणेश जाधव यांनी दिला आहे.
वाशी येथे ज्यावेळेस मराठा समाज मुंबईकडे जात असताना आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी मुंबईच्या दिशेने मराठा समाज जात होता, मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याखातीर मराठी माघार फिरले. वचनपूर्ती करायला सरकार विसरले. आम्हाला दिलेला शब्द सरकारने पाळला नाही, म्हणून येत्या 10 तारखेपासून आम्ही आमरण उपोषण चालू केलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे मी गणेश मोहन जाधव आमरण उपोषणासाठी बसलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहील.